बदलापूर पूर्व भागातील कात्रप येथील आधार केंद्र हे स्थानिक नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचे ठिकाण आहे. आधार कार्ड आजच्या काळात ओळखपत्रापासून ते सरकारी योजनांचा लाभ घेण्यापर्यंत सर्वच बाबींसाठी आवश्यक बनलं आहे. परंतु या केंद्रावर दररोज होणारी प्रचंड गर्दी नागरिकांसाठी त्रासदायक ठरते आहे. सकाळी केंद्र उघडताच लांबच लांब रांगा असतात आणि सध्याच्या कर्मचारी संख्येमुळे ही गर्दी हाताळणे अशक्य होऊन बसले आणि यामुळे नागरिकांना तासनतास वाट पाहावी लागते आणि अनेकदा काम न झाल्याने निराश होऊन परत यावे लागते. या समस्येवर उपाय म्हणून केंद्रावर आणखीन एक स्टाफ नियुक्त करण्याची गरज व्यक्त होते आहे. कात्रप आधार केंद्रावर दररोज शेकडो नागरिक आधार नोंदणी, बायोमेट्रिक अपडेट, पत्ता किंवा नावात बदल यासारख्या सेवांसाठी येतात. बदलापूरची वाढती लोकसंख्या आणि या भागातील आधार केंद्रांची मर्यादित संख्या यामुळे या केंद्रावरचा ताण वाढतो आहे. सध्या कार्यरत असलेली कर्मचारी पूर्ण प्रयत्न करत असले तरी त्यांच्या संख्येची मर्यादा कामाचा वेग कमी करते. परिणामी नागरिकांना प्रचंड वेळ रांगेत घालवावा लागतो. विशेषतः वृद्ध महिला आणि लहान मुलांना याचा सर्वाधिक त्रास सहन करावा लागतो. उन्हात किंवा पावसात ताटकळत उभं राहणं यांच्यासाठी शारीरिक आणि मानसिक तणावाचं कारण बनतं. या समस्येचं गांभीर्याने लक्षात घेता स्थानिक नागरिकांनी केंद्रावर अतिरिक्त कर्मचारी नियुक्त करण्याची मागणी लावून धरली आहे. एका स्थानिक रहिवाशाने सांगितलं की जर एक जास्त कर्मचारी असेल तर कामाचा वेग दुप्पट होईल आणि आमचा वेळही वाचेल. ही छोटीशी मागणी आहे, पण यामुळे मोठा बदल घडू शकतो. तसेच काहींनी ऑनलाईन अपॉइंटमेंट सिस्टम अधिक प्रभावी करण्याचे आणि त्याबाबत जागरूकता वाढवण्याचे उपाय सुचवले आहेत. मात्र ऑनलाईन सुविधेचा वापर सर्वच नागरिक करू शकत नाहीत आणि विशेषतः ज्येष्ठ नागरिक आणि ग्रामीण भागातील लोक. यामुळे कर्मचारी वाढवणे हाच तात्कालिक प्र उपाय हा प्रभावी ठरू शकतो. प्रशासनाने या समस्येकडे गांभीर्यानं पाहणं आवश्यक आहे. बदलापूर पूर्वसारख्या वाढत्या शहरात सुविधांचा विस्तार ही काळाची गरज आहे. कात्रप आधार केंद्रावर स्टाफ वाढवल्यास नागरिकांचा त्रास कमी होईलच, शिवाय केंद्राची कार्यक्षमतासुद्धा वाढेल आणि याशिवाय केंद्राच्या वेळेत वाढ किंवा दुसऱ्या शाखेची स्थापना यासारखे पर्याय भविष्यात विचारात घेतले जाऊ शकतात. सध्या तरी अतिरिक्त कर्मचारी हा सर्वात सोपा आणि त्वरित परिणाम देणारा उपाय आहे. शासनाने नागरिकांच्या या मागणीवर लवकरात लवकर कारवाई करावी, जेणेकरून कात्रप आधार केंद्रावरील गर्दीची समस्या सुटून नागरिकांना दिलासा मिळू शकेल.